सांगलीत कृष्णाई नागरी सहकारी पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन आणि कृष्णाई सामाजिक जनकल्याण संस्थेचे अध्यक्ष प्रतापराव विलासराव चव्हाण यांचा वाढदिवस काँग्रेस जिल्हाध्यक्ष पृथ्वीराजबाबा पाटील यांच्या उपस्थितीत सावली बेघर या ठिकाणी केक कापून व अन्न वाटप करून साजरा करण्यात आलाय. कृष्णाई नागरी सहकारी पतसंस्था आणि कृष्णाई जनकल्याण संस्थेचे अध्यक्ष प्रतापराव विलासराव चव्हाण यांचा वाढदिवस सामाजिक एकोपा जपत साजरा करण्यात आलाय. प्रतापराव चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्याचबरोबर आज राष्ट्रमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त प्रथम काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराजबाबा पाटील आणि माजी सभापती राजेश नाईक यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच सावली बेघरमध्ये बेघरांच्या सोबत केक कापून वाढदिवस साजरा करत अन्न वाटप करण्यात आले. यावेळी पृथ्वीराज बाबा यांनी प्रतापराव चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त राबवत असणाऱ्या कार्यक्रमानिमित्त शुभेच्छा दिलेत. यावेळी संस्थेचे चेअरमन भगवंतराव जोशी, विनायक शिंदे, शहानवाज फकीर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.